हे काय करताय? हे घ्या, एकदम सोपं. हे काय करताय ताई? हे घ्या, सर्वात सोपं. हे काय करताय ताई? एवढं काय? हे घ्या. हे काय करताय तायडे? हे घे, सोपं काम.
ओ ओ, काय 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 वाटत चाललंय घरोघरी तुम्ही?
काय काय बघायचंय? चला, काय आहे ते दाखवतो.
काय आहे पण हे?
एकदम सोपं काम आहे. जी काम ते तुम्हाला दाखवायचंय ना, चला येऊन दाखवतो.
सोपं काम काय असतं हे? चला चला.
चला चला, या या, दाखवतो तुम्हाला सोपं काम. बघा, हे आपलं मेन भांडं आहे. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठलंही पीठ, भाकरी, पुरी, पापड, पराठे, रवा, मैदा, चकली, करंजी, कमीत कमी एका वाटीचं घेता येतं. जास्तीत जास्त अर्धा किलोपर्यंत आपल्याला टाकता येतं. झाकण लावा, पाणी टाका, बटन चालू करा, पाणी टाका, पूर्ण गोळा. भाकरी, पुरी, पापड, पराठे प्रत्येक या पद्धतीने असं होणार. काही सेकंदात आपलं पीठ मळून गेलेलं आहे. बघा, परत आपल्याला गोळा करायची गरज नाही, काही नाही, काही नाही. तसंच याच्यामध्ये सर्व प्रकारचं पीठ, भाकरी, पुरी, पापड, पराठे, रवा, मैदा, चकली, करंजी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विशेष कामं जी आहे सणासुदीची, मोदकाची उकड आणि पुरण बारीक करणं. पुरणाचं सुद्धा आपल्याकडे काम आहे, याच्यामध्ये करता येतं. पुरण बारीक करणं विशेष. डायरेक्ट टाका याच्यामध्ये, आपण घेतो तेवढं पुरण टाका याच्यामध्ये. एका मिनिटामध्ये आपण याच्यामध्ये पुरण बारीक करता येतं. बघा, जस्ट टाका याच्यामध्ये आणि बटन चालू करा. बघा, हे आपलं पुरण रेडी. एक मिनिटाच्या आतमध्ये जसं आपण पुरण घेतो ना, एकदम बारीक जसं हवं तसं, एकदम बारीक पुरण जसं आपण करतो तसं. बघा, आपल्याला कोशिंबीर करायची आहे तर आपल्याला याच्यामध्ये काही सेकंदात कांदा घ्या, गाजर घ्या आणि काकडी घ्या. सर्व टाकल्यानंतर काही करायची गरज नाही, काही नाही. जसं आपण को कोशिंबीर करतो ना, काही सेकंदात तुमचं काम. हा बघा, बस तुमची कोशिंबीर रेडी काही सेकंदात. याच्यामध्ये याच भांड्यामध्ये थोडंसं बाहेर काढा आणि दही, रायता, मीठ टाकून रेडी तुमची कोशिंबीर. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये दररोज लागणारी कांद्याशिवाय पर्याय नाही. कांदा चिरणं पाहिजे तेवढं घ्या, अर्धा टाकला अर्धा होईल. पावभाजी करायची असते आपल्याला, हवे तेवढे कांदे टाका आणि सेकंदात कामं तुमची रेडी. झाला कांदा चिरून रेडी. इकडे तुमचा तेल तवा गरम होण्याच्या आधी कांदा चिरून रेडी. बघा, आपल्याला याच्यामध्ये चिकनचं काम करता, खिमा करायचा असेल तर डायरेक्ट टाका याच्यामध्ये भांड्यामध्ये आणि बटन चालू करा आणि एक एक पीस टाकत राहा. आपण खिमा करतो. हा बघा, एका सेकंदात आपण याच्यामध्ये मिरची, मसाला, मीठ वगैरे टाकलं की आपण किचन चिकन रेडी, खिमा करत ना. एवढंच काय, अजूनही याच्यामध्ये उडदाची डाळ करता येते, मेंदूवडा वगैरे डायरेक्ट टाका याच्यामध्ये आणि तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त बटन चालू करा. काही सेकंदात आपण याच्यामध्ये उडदाची डाळ जशी आपण करतो, फक्त बटन चालू करा, मेंदूवडा, डाळवडा, इडली, ढोकळा वगैरेची कामं याच्यामध्ये करता येतात. बघा आपल्याला मेंदूवडा वगैरे करतो ना आपण, असं विदाऊट म्हणजे बघा घट्ट पाहिजे तसं याच्यामध्ये करता येतो. गाजर, काकडी आपण जे सँडविच बनवतो ना, हे काम याच्यात करता येतं. एका बाजूला गाजर टाका आणि दुसऱ्या बाजूला काकडी टाका. जसं आपण सँडविचचं काम करतो ना, बटन चालू करा, स्पीड कंट्रोल आहे. हे आपलं सँडविचचं प्रिपरेशन रेडी एका सेकंदात. बघा हे आपलं वन टाईममध्ये गाजर आणि एका बाजूला काकडी. तसंच पुढे आपल्याला कारल्याची भाजी आणि फ्राय कारलं एकत्र घेता येतं. वेगवेगळं पण करायचं, वेगवेगळं करा, एकत्र मध्ये एकत्र करा, दोन्ही बाजूला टाका, काही करायची गरज नाही, काही नाही. एका बाजूला कारलं टाकलं, गोल कारलं, एका बाजूला हे टाकलं भाजी, सेकंदात तुमचं का बघा. हे आपण फ्राय कारलं करतो ना, हवं तसं फ्राय कारलं याच्यामध्ये करता येतं. आणि कारल्याची भाजी करायची असेल तर याच्यामध्ये कारल्याची भाजीसुद्धा करता येते. हे आपण अर्धा गोलावर चिरलेला आहे ना, हे अशा अर्धा गोलाकार कारल्याची भाजी करता येते. टोमॅटो स्लाइस करता येतं, हवे तेवढे टोमॅटो दोन्ही बाजूला टाकून दिले, काही करायची गरज नाही, डायरेक्ट टाका आणि जसं आपण करतो एका सेकंदात काय टोमॅटो स्लाइस रेडी. कुठल्याही मशीनमध्ये या हाताने न होणारं काम तुमचं इथं टोमॅटो स्लाइस एकदम परफेक्ट. सँडविचचा कांदा सुद्धा याच्यामध्ये करता येतो, डायरेक्ट टाका याच्यामध्ये, काही करू नका, जसं प्रॉपर बटन चालू करा, सेकंदात जसं आपण सँडविचला वगैरे घेतो असे तुमचे गोल कांदे करता येतात. सँडविचला गोल होईल आपली हे भोपळी मिरची आणि भाजीला बारीक होईल, दोन्ही आपल्याला करता येतात. दोन्ही एकत्र डायरेक्ट टाका याच्यामध्ये आणि जसं आपण करतो त्या हिशोबाने याच्यामध्ये करता येतात. जसं सेकंदात तुमचं हे असं पुलावला वापरता येईल. भजीसाठी उभे कांदे हवे तेवढे टाका, एका बाजूला लांबट लांबट चायनीजचा कोबी किंवा भाजीसाठी कोबी चिरतो, एका बाजूला कोबी टाका. तेच काम तुमचं याच्यामध्ये दोन्ही एकत्र सुद्धा करता येतं, फक्त टाका आणि याच्यामध्ये पुश करत राहा. बघा भजीचा उभा कांदा झालेला आहे आपला याच्यामध्ये आणि चायनीजचा कोबी झालेला आहे याच्यामध्ये. नारळ खवता येतो. विशेष म्हणजे नारळाची चटणी, नारळाचे वडे आपण करतो ते सर्वात महत्त्वाचं. मोदकाची उकड सुद्धा काढता येते आणि महत्त्वाचं म्हणजे ना आपल्याला नारळ गणपतीमध्ये हवे तेवढे खवता येतात, नुसतं वर पकडा, विभिन्न सेकंदात त्याच्यात नारळ खवलं जातं. हे बघा, जेवढे पाहिजे तेवढे नारळ याच्यामध्ये काही सेकंदात त्याच्यामध्ये नारळ खवले जातात. जसं आपण नारळ खवतो तसं हे बघा स्पेशल.
अरे अरे अरे, एक मशीन एवढं सगळं काम करते,
बरंच कामं करते हे तर काही नाही, आणखीन काही कामं करता येतात ह्याच्यामध्ये.
अजून काय काय करते?
आपल्याला केक बीटिंग आहे, येऊन चट चटण्या बनवायच्या आहेत, मिल्कशेक करायचे, ज्युसेससुद्धा कामं होतात याच्यामध्ये, ज्युसेससुद्धा होतात त्याच्यामध्ये.
आज ज्युसेस पण होतं त्याच्यामध्ये. अच्छा, मग तुम्ही सगळ्यांना हे देताय, सगळ्यांना मिळणार ही मशीन.
सर्वांना ऑर्डर दिली की लगेच तुम्हाला घरपोच मिळू शकते.
आणि पाठीमागे काय मराठी माणसाने मराठी माणसांसाठी बनवलेले Ronald two in one machine.
Two in one म्हणजे ते काम करत करत आपल्याला मिक्सरचं सुद्धा काम करता येतं याच्यामध्ये. इकडे बाजूला मिक्सरचं काम करता येतं. मिक्सरमध्ये सुद्धा दोन भांडी दिलेली आहेत. मिक्सरमध्ये वैशिष्ट्य काय, दोन पकड्या लसणाच्या जरी टाकल्या कमीत कमी तरी त्याच्यामध्ये बारीक करता येतं. महत्त्वाचं म्हणजे काय की काही सेकंदात, परत त्याच्यामध्ये तुम्हाला करायची गरज नाही, काय नाही, बटन चालू करा, हात लावायची गरज नाही, काय नाही, फक्त सेकंदात तुमचं काम रेडी. हो बघा, हे मिक्सरचं काम तुम्ही जसं आपण करतो ना त्या हिशोबाने बारीक पाहिजे तसं होतं. आणि मेन म्हणजे ना भांड्यांना गॅस्केट नाही आहे, अनब्रेकेबल भांडी आहे त्याच्यामध्ये, न तुटणारी न वाकणारी ना काही ना काही, अशी मिक्सरची दोन भांडी याच्यामध्ये दिलेली आहेत आपण.
अरे म्हणजे आता प्रत्येकाने मिक्सर घ्यायची गरजच नाही.
गरजच नाही, हे घेतलं की सर्वच आलं,
मग रोनाल्ड टू इन वन असेल तर सगळं चाललं.
सर्वच आलं, ऑल इन वन आलं आपलं.
मग आता मिक्सरला बाय बाय.
बाय बाय. आणि आपलं आपल्या मशीनला या या करा.
<laughs> मग आता हे सगळं बनवतं बनवून दाखवलं, हे आता कोण पण घरी बनवू शकतं.
कोणी पण, कोणी घरातली आपली साधातली मुलीपासून ते बायापर्यंत ते काकूपर्यंत वापरू शकतो आपलं मशीन.
पण पण ही जी मशीन आहे तुमची रोनाल्डची, ही कुणाला पाहिजे तर कसं कसं मिळणार ही मशीन त्यांना?
तुम्ही काहीच करायचं नाही, ग तुमच्या मोबाईलवरती कॉन्टॅक्ट करा, आमचे मोबाईल नंबर दिलेले असतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोबाईलवरती कॉन्टॅक्ट न करता व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही मेसेज पाठवून इन्क्वायरी करू शकता व्हॉट्सअपवरती.
हां दादा, ही मशीन ठीक आहे, तुम्ही आता कुठं पण देऊ शकता ही मशीन.
ही मुंबई आणि पुण्यामध्ये तर आमची घरपोच सर्व्हिस आहे तुम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे मुंबई आणि पुण्यामध्ये डोरस्टेप डिलिव्हरीसुद्धा आहे आमची.
हां
मेन म्हणजे मुंबई पुण्याशिवाय आपल्याला तुम्हाला घरपोच बाय कुरिअर मार्फत मशीन मिळू शकते.
अच्छा, पण ही जर पाहिजे तर किती किती किमतीला पडते ही, किती खर्च?
ही याची किंमत आहे सात हजार सहाशे, पण आम्ही काय केलेलं आहे, ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करताय, बुकिंग घरी ताबडतोब मागवताय तर हजार रुपयाचा डिस्काउंट ठेवलेलं आहे तुम्हाला. ही मशीन सहा हजार सहाशेला मुंबई आणि पुण्यामध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी डेमो सुद्धा मिळू शकतो.
अरे वा. पण लोकांना दादा प्रश्न असतो की घेतली मशीन आणि परत काय रिपेअरिंगचं आलं तर कसं काय, वॉरंटी कशी काय त्याची, रिपेअरिंगचं कसं काय?
याची वर्षभराची रिप्लेसमेंट वॉरंटी आहे. कधीही तुम्ही कॉल केला, तुमच्या घरी माणूस येतो किंवा तुम्ही आमच्या ऑफिस सर्व्हिस सेंटरमध्ये येऊ शकता. आमचं मुंबईमध्ये आहे, पुण्यामध्ये मेन सर्व्हिस सेंटर आहे. तुम्ही कॉल करा, तुम्ही स्वतः आला तर आमचं सर्व्हिस सेंटरसुद्धा आहे आमचं. इवन तुम्ही आहे जो डेमो बघता त्या बाजूला आमचं सर्व्हिस सेंटरसुद्धा आहे ते बाजूला. हे आमचं सर्व इथे इनविल्ड इनबिल्ड आहे.
अच्छा, म्हणजे इथे सर्व्हिस पण मिळेल आणि सेल्स पण होईल.
सेल पण होऊ शकतो. तुम्ही इथे आला तरी तुम्ही घरी बोलवलं, घरी येऊन तुम्हाला आम्ही सर्व्हिस देऊ शकतो.
अरे वा. अच्छा, आता एवढं सगळं जर कामं जर गृहिणीची कमी होणार असतील तर प्रत्येक घरी ही मशीन जाणं गरजेचंच आहे.
हो आहेत, तुम्ही ऑर्डर बुक करा, ताबडतोब मागवा.
मंडळी नक्कीच खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल पण करा आणि नक्की मागवू शकता. पाठीमागे पण नंबर दिलेले आहेत. आणि मराठी माणसाचा व्यवसाय आहे आणि त्यांनी टॅगलाईनच आहे, मराठी माणसांनी मराठी माणसासाठी तयार केलेली मशीन आहे, टू इन वन मशीन.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल, धन्यवाद.